अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शत्रुबाधा दूर करण्यासाठी घरातला, नात्यातला किंवा तुमच्या कितीही जवळचा एखादा शत्रू जो तुम्हाला सतत त्रास देत असेल त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचा दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपल्याच घरातील व्यक्ती आपल्याला त्रास देतो, बऱ्याच वेळा आपल्या नात्यातील व्यक्ती आपल्याला त्रास देतो. ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो तीच व्यक्ती शत्रुत्वासारखी वागते. ज्याच्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते आणि आपला शत्रू बनते. कधी हा शत्रू घरातला असतो, कधी नात्यातला असतो, कधी आपला मित्र असतो, कधी आपल्या खूप जवळचा असतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती पण नसतो. शत्रुपीडा माहिती आहे पण शत्रू कोण आहे ते नक्की माहिती नाही. बऱ्याच वेळा आपल्या दारासमोर एखादी करणी बाधा केली जाते, काहीतरी लिंबू फेकलं जातं. बऱ्याच वेळा <clears throat> आपल्याला आजारी पडण्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या जातात, ज्यामुळे घरात सतत आजारपण येतं, घरात पैसा टिकत नाही, सतत नजर लागते, तर बऱ्याच वेळा आपल्याला कामात अपयश येतं. बघा, ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आपल्या आयुष्यात असणारा जो कुठला शत्रू असेल तो कायमचा आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या मिऱ्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. दोघांपैकी कुठलाही एक जरी उपाय तुम्ही केला, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातून कुठलाही कितीही मोठा असणारा, कितीही त्रास देणारा शत्रू असेल तर तो कायमचा तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कुठल्याही अमावस्येला करायचा आहे. शनिवार किंवा अमावस्या या दोघांपैकी कुठल्याही दिवशी तुम्हाला बाजारातून एक 10-20 रुपयाचे काळे मिरी आपल्या घरी आणायचे आहेत. ठीक आहे, एक 10 ते 20 रुपयाचे काळे मिरी आपल्या घरी आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड, काळ्या रंगाचं एक छोटं कापड, त्याच्यामध्ये एक चिमूटभर काळी मिरी ठेवायची, एक चिमूटभर काळी मोहरी ठेवायची आणि त्याच्यामध्ये सुक्या लाल 2 मिरच्या, चिमूटभर काळी मिरी, काळी मोहरी, सुक्या 2 लाल मिरच्या ठेवायच्या. तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या वस्त्रात घट्ट बांधायच्या. आता तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात बांधल्यानंतर आपल्या हातात घ्यायच्या, आपल्या उजव्या हातात, आणि आपल्या उजव्या हातात घेऊन शत्रूचं नाव घ्यायचं. आता तुम्हाला माहिती आहे की माझा मित्रच माझा शत्रू आहे. मित्राचं नाव समजा सौरभ आहे. तुम्हाला फक्त म्हणायचं आहे ह्रीम क्लीम सौरभ, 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 ह्रीम क्लीम सौरभ. हे एक वाक्य तुम्हाला 51 वेळा म्हणायचं आहे. आणि 51व्या वेळी तुम्हाला शेवटी जेव्हा तुमचं 51 वेळा वाक्य असेल तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे नष्ट हा, ह्रीम क्लीम सौरभ नष्ट हा. आता तुम्ही हा उपाय करताय तुमच्या सासूसाठी जी भयंकर त्रास देते. ह्रीम क्लीम अलका नष्ट हा. शेवटच्या वेळी ह्रीम क्लीम अलका, ह्रीम क्लीम अलका, ह्रीम क्लीम अलका 50 वेळा म्हणायचा आणि 51 वेळा म्हणायचं ह्रीम क्लीम अलका नष्ट हा. 51 वेळी नष्ट हा हे एक शब्द लावायचा. ठीक आहे. आता ही जी पोटली आहे ही पोटली आपल्याच घरात किंवा घराच्या बाहेर शक्य असेल तर घराच्या बाहेर कापरासोबत जाळायची. 5-6 कापराच्या वड्या कापूर पेटवायचा आणि ही जी पोटली आहे ती पेटवून टाकायची. आता सगळंच त्यातलं पेटलं पाहिजे, कापड पेटलं पाहिजे, सगळंच असं काही नाही. 5-6 कापरांच्या वड्या फक्त ठेवा, थोडा शेक लागला, एक काळा मिरी यातला पेटला तरी खूप आहे. त्या क्षणापासनं तुम्हाला बराचसा अनुभव येईल. आता एकदाच हा उपाय करून म्हणजे केला म्हणजे झालं असं नाही. हा उपाय तुम्हाला कमीत कमी शनिवारी केला तर 4 शनिवार करा, अमावस्या करताय तर 4 महिने 4 अमावस्या करा. प्रत्येक महिन्यात एकदा अमावस्या येते, प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येला करा, किंवा एका महिन्यामध्ये जे 4 शनिवार येतात तुम्ही 4 शनिवारी केला तरीही चालेल. तुम्हाला 4 शनिवार किंवा 4 अमावस्या पूर्ण झाल्यानंतर पूर्णपणे शत्रूचा त्रास जो आहे तो नष्ट झाल्यासारखा वाटेल. कितीही शत्रू जाच करत असेल, काहीही करत असेल, ते पूर्णपणे संपेल. आता दुसरा जो उपाय, त्यासाठी 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. हा उपायसुद्धा कुठल्याही शनिवारी करायचा आहे किंवा अमावस्येला केला तरीही चालेल. 7 काळ्या मिऱ्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या, आपल्या उजव्या हातात घ्यायच्या. उजव्या हातात घेऊन अँटी क्लॉकवाईज 7 वेळा उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे 7-7 वेळा हे ओवाळून घ्यायचं. ठीक आहे. आता 7-7 वेळा हे ओवाळून झालं की त्याच्यानंतर आपल्या घराच्या बाहेर जायचं. मोकळी जागा असेल, शेत असेल, पडकी जागा, गॅलरी असेल, थोडं आपल्या फक्त घराच्या बाहेर पडायचं. तिथे गेल्यानंतर ह्या 7ही काळ्या मिऱ्या ज्या आहेत त्या हातामध्ये अशा पकडायच्या. ठीक आहे. आता काय करायचं, ह्या 7ही काळ्या मिऱ्या ज्या घेतलेल्या आहेत त्यातील पहिला काळा मिरी हा दक्षिण दिशेला फेकायचा. आता समजा मी अशी उभी आहे, 7 काळ्या मिऱ्या आहेत, पहिला काळा मिरी मी माझ्या दक्षिण दिशेला फेकला, दुसरा काळा मिरी या दिशेला फेकायचा, तिसरा काळा मिरी समोर आणि चौथा मागे. 4 दिशांना 4 काळ्या मिरी फेकून द्यायचे. 7 काळ्या मिऱ्यांपैकी 4 दिशांना 4 काळ्या मिरी फेकून द्यायचे. पाचवा काळा मिरी हा अवकाशाकडे टाकायचा, आकाशाकडे. सहावा काळा मिरी जो आहे तो आपल्या जमिनीवर टाकायचा. सहावा काळा मिरी हा जमिनीवर खाली टाकायचा. जेव्हा हा बघा सहावा काळा मिरी तुम्ही खाली टाकाल ना, त्याच्यावरती आपला डावा पाय थोडासा घासायचा. खाली ठेवा, डावा पाय थोडासा त्याला घासा आणि जो सातवा काळा मिरी आहे तो आपल्या मागे फेकायचा. पुन्हा एकदा सांगते, 7 काळ्या मिरी उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर 4 दिशांना 4 काळ्या मिरी फेकायचे आहेत. पाचवा काळा मिरी समोर, सहावा काळा मिरी आपल्या मागे आणि सॉरी 4 दिशांना 4 काळ्या मिरी फेकल्यानंतर पाचवा काळा मिरी जो आहे तो तुम्हाला तुमच्या समोर फेकायचा आहे, सहावा अवकाशाकडे फेकायचा आहे आणि सातवा काळा मिरी जो आहे तो तुम्हाला जमिनीवरती फेकायचा आहे. बघा, सातही काळे मिरी या पद्धतीने या दिशांना तुम्ही जर शनिवारी अँटी क्लॉक वाईज ओवाळून जर फेकून दिले आणि त्यानंतर जर तुम्ही घरामध्ये जाऊन स्वच्छ हातपाय, घरात जाण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुतले आणि घरात गेल्यानंतर आपल्या घरात गेल्यानंतर स्वच्छ स्नान केलं तर तुम्हाला शत्रूचा जो काही त्रास होता तो पूर्णपणे कमी झालेला दिसेल. आता हा उपायसुद्धा तुम्ही 1-2 शनिवार करू शकता, फार फार 4 नाही सांगणार, पण कमीत कमी 2 शनिवार किंवा 2 अमावस्या जरी तुम्ही हा उपाय केला, 7 काळी मिरी स्वतःवरून ओवाळून जर या पद्धतीने तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिले, नक्कीच तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुबाधा, शत्रुपीडा ही कायमची दूर होईल. शत्रू कितीही तुम्हाला त्रास देत असेल तर तो त्रास कुठेतरी कमी होईल. बघा, काळा मिरी हा शास्त्रात बाधा दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. शनिवारच्या दिवशी काळ्या मिऱ्याचा उपाय हा अत्यंत लाभदायक असतो. जेव्हा तुम्ही या पद्धतीने हे ओवाळून अभिमंत्रित करून त्या त्या दिशेंना फेकाल आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव घ्याल, तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुबाधा, शत्रुपीडा कायमची नष्ट होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.